राज्यातील हजारो शिक्षक शिक्षकेतर बांधवांना आता जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. या मागणीसाठी सुकाणू समिती आणि शिक्षकेतर महामंडळाचे सातत्याने प्रयत्न सुरू होते. शिंदे सरकारच्या या ऐतिहासिक निर्णयाबाबत बोलताना महामंडळाचे कार्यवाहक शिवाजीराव खांडेकर म्हणाले, 1 मार्च रोजी विधान परिषदेत आणि विधानसभेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत सामावलेल्या लोकांसाठी जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन लागू करण्याच्या मुद्द्यावर बोलताना शेवटच्या पगाराच्या 50% आणि त्यावर तत्कालीन महागाई भत्ता अशा प्रकारची पेन्शन लागू करणार असल्याची अधिकृत घोषणा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली असून सुकाणू समितीतील कार्याने हे यश मिळाले असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यामध्ये निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सुद्धा 60% पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय घेताना अंशदानाचा शासनाचा वाटा 14% आणि कर्मचाऱ्यांचा वाटा 10 कायम ठेवण्यात आला आहे. तसेच 20 वर्षांपेक्षा कमी सेवा होऊन निवृत्त झालेल्यांना लाभ मिळणार आहे. सेवेत असताना किंवा रुग्णतः सेवानिवृत्त झाल्यास कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. सेवानिवृत्तीनंतर वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्ती वेतन लागू होणार आहे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजुरीचा लाभ दिला जाणार आहे. राज्य शासनाने सुधारित पेन्शन योजनेबाबत घोषित केलेल्या या निर्णयाचे राज्यातील शिक्षक शिक्षकेतर बांधवांमधून स्वागत केले जात असून सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.